2026 हे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाची पहिल्या दिवशी सुरुवात ही तुम्ही बघितली असेल. पुण्यामध्ये पुन्हा सरकारने त्यांची लायकी दाखवून दिली. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पोलिसांनी त्या मुलांना बेदम मारहाण केली आणि पिंजऱ्याच्या गाडीमध्ये घेऊन जेलमध्ये टाकला. हा सर्व प्रकार सध्या पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, गेल्या 10 वर्षापासून मुलं MPSC तयारी करतात, त्यांचे वय हे वाढत गेल्याने ते एकदम खचून गेलेले आहेत. मग करायचं काय? हे मुले वारंवार सरकारच्या दारामध्ये गेल्या 8-9 महिन्यापासून चकरा मारतायत, लोटांगण घेतात की आम्हाला न्याय द्या, परंतु गेल्या काही दिवसांपर्यंत हे सरकार काही मनावर घ्यायला तयार नाही आहे. आता हा जमाव पुण्यामध्ये अचानक 1 तारखेला म्हणजे 1 जानेवारी मध्यरात्रीच तिथे 8-9 वाजता जमला आणि पोलिसांनी लाठीचार्ज करून त्या मुलांना हुसकावून दिलं, तर काहींना जेलमध्ये नेऊन टाकलं, त्यांच्यावरती केसेस झाल्या. तर तुम्ही बघितलं असेल 2 तारखेला म्हणजे सर्व महाराष्ट्रभर ही चर्चा पसरली आणि जिथे जेड ब्रिज म्हणून पुण्याचं नदीपात्र आहे त्या नदीपात्रात 2 ते 3 लाखांचा मुलांचा जमाव झाला, जे की महाराष्ट्रभर MPSCची करणारी मुले आहेत. मग आता हे का घडत आहे की हे मुलांना सरकार फसवत आहे? वारंवार पेपर जवळ येतात की ते पुढे ढकलतायत, नदीचा पूर आला, पेपर पुढे ढकलले, परंतु ह्या मुलांनी जेव्हा परमिशन आंदोलनाची मागितली तेव्हा परमिशन दिली गेली नाही, परंतु एक नेत्याला तिकीट भेटलं नाही आणि जेव्हा तो उपोषणाला बसतो परंतु त्याला ही आंदोलनाची मागणी आणि त्याला तिथे आंदोलनाला परमिशन दिलं जातं, परंतु या मुलांना दिलं जात नाही. मग ही बाब जेव्हा महाराष्ट्रभर पसरते तेव्हा 2 जानेवारीला जरांगे पाटील तिथे हजर होतात आणि सर्व जातीला धरून ते तिथे आल्यानंतर ही बातमी एकदम वाऱ्यासारखी पसरते, कारण या मुलांना न्याय मागण्यासाठी कोणीही नेतृत्व नव्हतं, यांचं कोणीही ऐकून घेत नव्हतं. जेव्हा जरांगे पाटील तेव्हा तिथे गेले त्यांनी पहिलाच फोन शिष्टमंडळाला सरकारच्या लावला, 3 ते 4 मंत्र्यांना फोन लावला आणि ही गोष्ट थेट मुख्यमंत्र्यांच्या कानावरती अर्ध्या तासामध्ये पोहोचली आणि हे सर्व मुलं खुश झाले, कारण त्यांना नेतृत्व नव्हतं, त्यांचं कोणी मनावरती घेत नव्हतं. 3 ते 4 लाखां मुलांचं हे कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं, कारण त्यांचे वय निघून गेले होते. 10 वर्षापासून ते MPSC करतात, परंतु हे सरकार त्यांना खेळतच जात होतं. तिथे जरांगे पाटील आले आणि आल्यानंतर त्यांचे काय प्रश्न आहेत, जोपर्यंत ह्या मुलांचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी तिथून हलणार नाही असं त्यांनी मनावरती घेतल्यानंतर सरकारला जाग आली आणि 3 जानेवारी मध्यरात्री तुम्ही बघितलं असं जरांगे पाटील जेव्हा तिथे आले तेव्हा कुणीही मनावरती घेतलं नव्हतं. आता तिथे 400 ते 500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, कारण मुलांना MPSC करणारे भेटला एक खंबीर नेतृत्व, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता हे नेतृत्व भेटल्यानंतर मात्र सरकारची चांगली घाबरगुंडी झाली आहे. मनोज जरांगे पाटील जिथं जातात तिथे ते पूर्ण काम केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हे देखील सरकारला माहीत आहे. आणि हे जर आंदोलन चिघळलं तर मात्र सरकारचं ह्यात खूप मोठं नुकसान होऊ शकतं, हे मात्र सरकारला देखील माहीत आहे. तरी मंडळी, तुम्ही या गोष्टीकडे सर्व कसं पाहतात? खरोखर हे सरकार चुकलं आहे की सरकार जाणून बुजून करत आहे? तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि Lokasangrah YouTube channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.